सांगलीवाडी येथील बंद पडलेल्या टोलनाक्याजवळ गांजा विक्रीसाठी आलेल्या कोथळीच्या तरुणाला जेरबंद करून त्याच्याकडील चार किलो तीनशे अठ्ठ्याण्णव ग्रॅम वजनाचा गांजासह एक लाख त्र्याहत्तर हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सांगली शहर पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाने सदरची कारवाई केली. या प्रकरणी अरिहंत राजगोंडा पाटील याला अटक केली असून त्याला न्यायालयापुढे उभे केले असता चार दिवसांची पोलीस कोठडी मिळाल्याची माहिती पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी दिली. सांगली शहर पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेचे एक पथक शहरातील अवैध धंद्यावर कारवाई करण्यासाठी तैनात होते. यावेळी पथकातील पोलीस उपनिरीक्षक महादेव पवार यांना मंगळवारी रात्री साडेआठच्या सुमारास संशयित अरिहंत पाटील हा सांगलीवाडी टोल नाक्याजवळील शुभ मंगल कार्यालयाजवळ एक जण गांजा विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने तेथे जाऊन पाहणी केली तेव्हा कापडी पिशवी घेऊन थांबलेल्या अरिहंत पाटील याला ताब्यात घेतले. त्याची पिशवी तपासली असता चार किलो तीनशे अठ्ठ्याण्णव ग्रॅम वजनाचा चौऱ्याऐंशी हजार रुपयाचा गांजा मिळाला. त्याच्याकडून गांजा, दुचाकी, दोन मोबाईल असा एक लाख त्र्याहत्तर हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. पोलीस हवालदार मच्छिंद्र बर्डे यांनी याबाबत फिर्याद दिली आहे. त्यानुसार अरिहंत पाटील विरुद्ध अंमली औषधी द्रव्य मनप्रभावी पदार्थ कायद्यानुसार गुन्हा दाखल झाला आहे.
शहर पोलीस ठाणे हद्दीमध्ये काल दिनांक अठरा चार दोन हजार चोवीस रोजी सांगलीवाडी टोल नाका या ठिकाणी मिळालेल्या माहितीवरून पोलीस ठाण्याचे डीबी पथक, पोलीस उपनिरीक्षक पवार, बोडे ए पी I आणि सर्व स्टाफ यांच्या मदतीने छापा घातला असता त्या ठिकाणी एक अरिहंत पाटील नावाच्या इसमाच्या ताब्यात चार किलो तीनशे अठ्ठ्याण्णव ग्राम गांजा हा अंमली पदार्थ मिळून आलेला आहे. सदर गांजा जागीच जप्त करून सदर इसमावर नार्कोटिक अँटी नार्कोटिक्स ॲक्ट खाली केस गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे त्याच्याकडील गांजा, मोटरसायकल, मोबाईल फोन अशी मालमत्ता जप्त करण्यात आलेली आहे. आरोपीला आज मान्य कोर्टात हजर केले असता चार दिवसाची पोलीस.